नमस्कार मित्र हो मित्र हो mofat gas cylinder yojana अर्थात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या नियमांमध्ये शासनाने एक मोठा बदल केलेला आहे आणि या ब केलेल्या बदलामुळे आता अनेक महिला ज्या आहेत त्या या योजनेसाठी पात्र होणार आहेत आणि या पात्र झालेल्या महिलांना देखील वार्षिक तीन मोफत सिलेंडर हे दिले जाणार आहेत. आता मित्र, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या नियमामध्ये काय नेमका मोठा बदल करण्यात आलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, mofat gas cylinder yojana अर्थात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र महिलांना वार्षिक तीन मोफत सिलेंडर दिले जातात, म्हणजे सबसिडी जी आहे ते पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. आता यामध्ये कोण महिला पात्र आहेत, तर ज्यांच्या नावावरती ऑलरेडी प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेचं कनेक्शन आहे अशा महिला या योजनेअंतर्गत पात्र आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील ज्या पात्र महिला आहेत या महिलांना देखील या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ हा दिला जातो. या महिलांना देखील वार्षिक तीन मोफत सिलेंडरची सबसिडी जी आहे ती दिली जाते. आता मित्र हो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अट होती, जी महत्त्वाचा नियम होता तो म्हणजे महिलेच्या नावावरती गॅस कनेक्शन असलं पाहिजे, म्हणजेच महिलेच्या नावावरती गॅस जोडणी असली पाहिजे, तरच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळतो, तरच वार्षिक तीन मोफत सिलेंडर योजनेचा लाभ आपल्याला दिला जातो. तर बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम होता की त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तर मिळतो, त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तर पात्र ठरलेले आहेत, पण त्यांचं गॅस कनेक्शन जे आहे, त्यांची गॅस जोडणी जी आहे ते मात्र त्यांच्या घरच्या पुरुषाच्या नावावरती आहे, मग भावाच्या नावावरती असेल, पतीच्या नावावरती असेल किंवा वडिलांच्या नावावरती असेल, तर ती गॅस जोडणी जी आहे, ते गॅस कनेक्शन जे आहे ते पुरुषाच्या नावावरती असल्यामुळे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असून देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नव्हता, त्यांना मोफत तीन गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळत नव्हता. तर या नियमामध्येच मित्र आता शासनाने मोठा बदल केलेला आहे. तर काय नेमका बदल केलेला आहे हे आपण शासन निर्णयाच्या माध्यमातून थोडक्यात आधी समजून घेऊया. तर शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत शासनाने नवीन हा चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आता या नियमामध्ये काय बदल केलेला आहे पहा. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील समक्रमांक दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक दोन ब आठ खालील प्रमाणे आहे. तर तीस सात दोन हजार चोवीस रोजी जो शासनाने शासन निर्णय निर्गमित केलेला होता त्या शासन निर्णयामधील काय मुद्दा होता, तर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल, त्याऐवजी आता खालील प्रमाणे वाचण्यात यावे. आता यामध्ये काय नेमका बदल शासनाने केलेला आहे, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील इतर सदस्याच्या नावे, काय म्हटले पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे गॅस जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे गॅस जोडणी हस्तांतरण केल्यावर त्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने हा मोठा बदल केलेला आहे. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत पण त्यांच्या नावावरती गॅस कनेक्शन नसल्यामुळे, म्हणजेच त्यांचं गॅस जोडणी जी आहे ती त्यांच्या नावावरती नसल्यामुळे, त्यांच्या घरातील पुरुषाच्या नावावरती गॅस कनेक्शन असल्यामुळे त्या महिलेला, त्या घरातील महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळत नव्हता. अशा महिलांनी काय करायचं आहे, तर त्यांच्या गॅस कनेक्शन वरील जे नाव आहे पुरुषाचं, ते नाव जे आहे ते बदलून घ्यायचं आहे, नाव जे आहे ते हस्तांतरित करायचं आहे, म्हणजे स्वतःच्या नावावरती गॅस कनेक्शन करून घ्यायचं आहे. म्हणजे महिलेच्या नावावरती गॅस कनेक्शन केल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत आपल्याला मोफत तीन गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार आहे. तीन गॅस सिलेंडरची सबसिडी जी आहे ती पात्र महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल आणि आपलं जर गॅस कनेक्शन आपल्या नावावरती नसेल, आपल्या घरातील पुरुषाच्या नावावरती असेल, तर आपल्याला आपल्या गॅसचे जे डीलर आहेत, आपल्या गॅसचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्हाला एक अर्ज करावा लागेल. त्या संदर्भात तुम्ही त्या ठिकाणी आधी भेटा, ते तुम्हाला सांगतील की गॅस कनेक्शन जे आहे ते महिलेच्या नावावरती करण्यासाठी काय करावं लागेल. त्यांना भेटल्यानंतर तुम्हाला ते सविस्तर माहिती देतील. त्यामुळे तुमचं जर गॅस कनेक्शन तुमच्या घरातील पुरुषाच्या नावावरती असेल तर ते गॅस कनेक्शन तुमच्या नावावरती करून घ्या, म्हणजेच महिलेच्या नावावरती करा, म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळेल, मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळेल. वार्षिक तीन मोफत सिलेंडरची जी काही सबसिडी आहे ती आपल्या महिलेच्या खात्यावरती जमा होईल. तर अशा प्रकारे मित्र हो, शासनाने केलेल्या या बदलामुळे आता अनेक महिला ज्या आहेत त्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र होणार आहेत. अनेक महिलांना mofat gas cylinder योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्वाची अशी माहिती, महत्वाची अशी अपडेट. तर ही महत्वाची माहिती, महत्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.